मुख्यमंत्र्यांचं सरकारी निवासस्थान असलेल्या वर्षा बंगल्यावर काळी जादू झाल्याचा आरोप संजय राऊतांनी केला. मुख्यमंत्री होऊन दोन महिने झाल्यानंतरही देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यावर राहायला गेले नाही. काळ्या जादूमुळे फडणवीस वर्षा बंगल्यावर जायला घाबरतायत असं संजय राऊतांचं म्हणणं आहे. काळ्या जादूबद्दल संजय राऊतांनी कुणाचंही नाव घेतलं नसलं तरी त्यांचा रोख मात्र एकनाथ शिंदे यांच्याकडेच आहे. वर्षा बंगला पाडून त्या जागी नवीन वास्तू तयार करण्यात येणार असल्याचा दावाही राऊतांनी केलाय. वर्षा बंगल्याच्या खाली उत्खनन केलं तर बरंच काही सापडेल असा संशय देखील त्यांनी व्यक्त केलाय. मात्र आता या सर्व चर्चांवर मुख्यमंत्री फडणवीस यांनी सविस्तर मत व्यक्त केलंय. फडणवीस म्हणाले, मला असं वाटतं की अलीकडच्या काळात काही बाबतीत मीडिया वेड्यांचा बाजार होतोय. माफ करा पण स्पष्ट सांगतो, काय वेड्यांचा बाजार आहे. वर्षा ही काय कोणाच्या घराची मालमत्ता आहे का? असं आहे की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्षा निवासस्थान सोडल्यानंतर त्या ठिकाणी मला जायचंय, पण त्यापूर्वी त्या ठिकाणी काही छोटी मोठी कामे सुरू होती. दरम्यानच्या काळातच माझी मुलगी दहावीत आहे. सतरा तारखेपासून तिची परीक्षा सुरू आहे. त्यामुळे ती म्हणाली की माझी परीक्षा झाल्यानंतर आपण तिकडे शिफ्ट होऊ. त्यामुळे मी वर्षा निवासस्थानावर सध्या शिफ्ट झालो नाही. मुलीची परीक्षा झाल्यानंतर मी वर्षा या निवासस्थानावर शिफ्ट होणार आहे. मात्र सध्या एवढ्या वेड्यासारख्या चर्चा सुरू आहेत. मला तर वाटतं की माझ्यासारख्या माणसाने यावर उत्तरही देऊ नये असं सांगत देवेंद्र फडणवीसांनी सगळ्या चर्चांवर पडदा टाकलाय.